तुम्हालाही पायापर्यंत लांब केस हवे असतील तर तुम्हाला हा उपाय करायलाच पाहिजे. मला माहीत आहे इंटरनेटवरती बरेचसे उपाय तुम्ही आतापर्यंत बघितले असतील, पण या होममेड ट्रीटमेंटची गॅरंटी आहे, तुमचे केस होणार पायापर्यंत लांब. फक्त कढीपत्त्यामध्ये मिक्स करा या दोन वस्तू, एक हप्त्यामध्येच दिसणार फरक. फ्रेंड्स, तुम्हालाही वाटते का केस गळणे कमी होणं व केसाला खूप जास्ती दाट व लांब करणं खूप जास्ती अवघड आहे? नाही, असे बिलकुल नाही आहे. कारण आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आपल्या लांब केसाचा सिक्रेट. हे होममेड ऑइल आपल्या केसांवरती चांगल्याने अप्लाय करायचे आहे, पूर्ण केसाला ऑइलिंग करायचे आहे. हे आपल्या हेअरला बूस्ट करते, हेअरफॉल कंट्रोल करते. या तेलला आपल्या केसांच्या मुळाशी लावून छान मसाज करायची आहे. त्यानंतर शॅम्पूने धुवून घ्यायचे आहे. हे ऑइल आपल्या केसाला सिल्की, स्मूथ अँड शायनी बनवते. हे होममेड ऑइल केमिकलनी नाही बनलेले आहे, एकदम नॅचरल इन्ग्रेडियंट्सनी बनलेले आहे. तर टेन्शन घेण्याची काहीच गरज नाही आहे. तर तुम्ही पण आपल्या केसाला लांब, थिक व शायनी बनवा माझ्यासारखेच. तर करायचे काय आहे चला सांगते तुम्हाला. लांब, दाट, चमकदार व मजबूत केस हवे आहेत तर कढीपत्त्याला या दोन वस्तूमध्ये मिक्स करून लावा. एक हप्त्यातच रिझल्ट दिसेल तुम्हाला. तर आपल्याला सर्वात आधी घ्यायचे आहे खोबऱ्याचे तेल. खोबऱ्याचे तेल केसांना मजबूत बनवण्यासाठी व चमकदार दिसण्यासाठी खोबऱ्याचे तेल या होम रेमेडीमध्ये घ्यायचे आहे. जर केस मजबूत होतील तर केस अजिबात तुटून गळणार नाही. त्यासाठी काय करायचे आहे, सगळ्यात आधी कढीपत्त्याला खोबऱ्याच्या तेलामध्ये मिक्स करायचे आहे. कढीपत्ता व खोबऱ्याचे तेल केसासाठी बेस्ट उपाय आहे. तर सर्वात आधी इथे मी एक पॅन घेतलेला आहे आणि तो गॅसवरती आता गरम करायला ठेवला आहे आणि आपल्याला याच्यामध्ये टाकायचे आहे खोबऱ्याचे तेल. खोबऱ्याचे तेल लो गॅसवरती थोडेसे गरम होऊ द्यायचे आहे आणि त्यामध्ये मिक्स करायचा आहे मग कढीपत्ता. तर बघू शकता इथे पॅन गरम झालेला आहे आणि आता याच्यामध्ये मी खोबऱ्याचे तेल टाकून घेते. खोबऱ्याचे तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये टाकायचे आहे आपल्याला कढीपत्ता. कढीपत्ता तेलामध्ये जळेपर्यंत गरम होऊ द्यायचा आहे. थोडंसं असं फिरवत राहायचं. थोड्या वेळातच कढीपत्त्याचा कलर चेंज होणार आणि घाबरायचं नाही आहे काळा झाल्यानंतरही, कारण काळा होतपर्यंत जळेपर्यंतच आपल्याला कढीपत्ता तेलामध्ये भाजायचा आहे. कढीपत्ता जळल्यानंतर कढीपत्त्यामध्ये जो अर्क आहे तो पूर्ण अर्क तेलामध्ये उतरून जाणार.
यानंतर मेथीदाणा एक चम्मच यामध्ये टाकायचा आहे. त्याला पण कढीपत्त्यासारखेच काळा रंग येईपर्यंत मेथीदाण्याला तेलामध्ये जळू द्यायचे आहे. मग याला थंड होईपर्यंत असंच सोडून द्यायचे आहे. थंड झाल्यानंतर काचेच्या कटोरीमध्ये गाळून घ्यायचे. हे तेल आपल्याला एक हप्त्यापर्यंत आपल्या केसांवर अप्लाय करायचे आहे. दोन ते तीन वेळा लावा, मग रिझल्ट बघा. बघाल तुम्हाला स्वतःलाच विश्वास बसणार नाही आपल्या केसांची ग्रोथ पाहून. या होममेड तेलाने भयंकर हेअर ग्रोथ होणार. केस गळती थांबून तुमचे केस पायापर्यंत लांब होणार, खूप जास्ती दाट, स्मूथ, सिल्की व शायनी होणार. तर एकदा या होममेड ऑइलला बनवून नक्की लावा आणि ही व्हिडिओ आपल्या पूर्ण परिवाराला व फ्रेंड्स लोकांना जरूर शेअर करा. तर चाळून झाल्यानंतर हा जो जळलेला पूर्ण कढीपत्ता आणि मेथीदाणा आहे ते साईडनं काढून ठेवा आणि इथे बघू शकताय आपले होममेड ऑइल तयार आहे केसाला लावण्यासाठी. हे तेल आपल्याला एक हप्त्यापर्यंत आपल्या केसांवर अप्लाय करायचे आहे. दोन ते तीन वेळा लावा, मग रिझल्ट बघा. केस गळती थांबून तुमचे केस पायापर्यंत लांब होणार, खूप जास्ती दाट होणार, स्मूथ आणि सिल्की शायनी होणार. खूप सोपा घरगुती उपाय आहे, एकदा नक्की ट्राय करा, करून बघा. हे तेल घरच्या घरी काही केमिकलचा वापर न करता नॅचरल पद्धतीने हे तेल घरीच बनवून तयार होते, कुठेही जायची गरज नाही आहे. महागाचे हेअर ट्रीटमेंट करण्यापेक्षा हे होममेड ऑइल घरीच बनवून तुम्ही आपल्या केसांवरती अप्लाय करू शकता आणि आपल्या केसांची ग्रोथ करू शकता. तर जायच्या आधी एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला पण ऑल करा. जे पण माझे ब्युटी रिलेटेड व्हिडिओ राहणार त्याची नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळणार. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.